नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. मी पहा नवरात्री स्पेशल डुअर तोरण घेऊन आले आहे. चला तर मग बघूया त्याची मेजरमेंट. मी कालच्या व्हिडिओमध्ये पान कसं बनवायचं ते सांगितलंच आहे, तरी पण मी तुम्हाला सांगते परत. 6 इंचाची लांबी घेतली आणि रुंदी मध्ये सेंटर घेऊन बरोबर पानाचा 1 इंचाची रुंदी घेतली आणि असा शेप देऊन पान तयार करून घेतलं. त्यानंतर मग मी असं बेस तयार करून ठेवलेला आहे, तुम्हाला ते मेजरमेंट फक्त सांगत आहे. अशा पद्धतीने मेजरमेंट 7 इंच आहे रुंदी आणि लांबी आहे 36 इंच. तुम्ही तुमच्या दरवाजाचं मेजरमेंट घेऊन बनवा. व्यवस्थित मेजरमेंट घ्यायचे आहे आणि सेंटरपर्यंत वरची पट्टी आली पाहिजे. 7च्या मध्ये 3.5 इंचाची पट्टी कमीत कमी आली पाहिजे. आणि अशा पद्धतीने गोल करून घेतला, त्यामध्ये बी थोडा थोडा गॅप ठेवलेला आहे गोलमध्ये आणि खाली 7 पानं बनवून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आखून घेतलेलं आहे. 7 पानं केले तयार. आणि हे झेंडूचं तोरण आहे, दसऱ्यासाठी खूप सुंदर दिसते दरवाजाला लावण्यासाठी. एवढं सोपं तोरण आहे, कोणीही बनवू शकतं, त्यामुळे मी सोप्या सोप्या पद्धतीने सांगत आहे. राणी कलरने मी सर्व पट्टी तयार करून घेतली आहे. मध्ये फेंट ऑरेंज आणि डार्क ऑरेंज असे फ्लावर बनवायचे आहे. फ्लावर बनवत असताना एकदा फ्लावर पूर्ण बनवून घ्यायचे आणि त्यानंतर मध्ये डबल मधल्या साईडने परत woolen लावून घ्यायचे. त्यामुळे काय होते, फुलाचं बरोबर शेप दिसतो. तुम्हाला शेवटी मी दाखवणारच आहे कसा शेप दिसतो ते. आणि अशा पद्धतीने पान तयार करून घ्यायचे आहे. ग्रीन कलरला बॉर्डर आणि मध्ये लिप ग्रीन कलर लावून घेतलेला आहे. अशा टाईप हुक बनवून घेतलं आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.